ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा भेट होणार असल्याचं कळतंय. Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या घरी जाणार असल्याचं कळतंय. गणेशोत्सवामध्ये उद्धव शिवतीर्थवर जाणार असल्याचं कळतं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढणार असं चित्र दिसतंय. दोनच दिवसांपूर्वी मातोश्रीवर Raj Thackeray आले होते. Uddhav Thackeray यांचा वाढदिवस होता, तर ठाकरे बंधूंची आता पुन्हा एकदा भेट होणार आहे आणि आता Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या घरी जाणार आहेत आणि निमित्त असणार आहे ते गणेशोत्सवाचं. आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनश्री, ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी आता वाढत चालल्यात आणि आता Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या घरी जाणार आहेत, निमित्त असणार आहे गणेशोत्सवाचं, काय नेमके तपशील?
मातोश्री आता शिवतीर्थची भेट घेणार अशी चर्चा आता दोन्ही ठाकरेंच्या गोटात रंगते आहे. एकीकडे शिवतीर्थहून Raj Thackeray निघाले आणि ते थेट पोहोचलेले होते मातोश्रीवर. निमित्त होतं Uddhav ठाकरेंच्या वाढदिवसाचं आणि आता शिवतीर्थ या ठिकाणी राज ठाकरेंच्या घरी गेली तीन वर्ष गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि मोठ्या थाटामाटात दीड दिवसाचा त्यांच्याकडे गणेशोत्सवाचा सोहळा असतो. या गणपतीच्या दर्शनाला अनेक राजकीय नेते तर जातात, सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर सुद्धा जातात आणि त्यामुळे आता Uddhav Thackeray गणेशोत्सवाच्या निमित्तानं मातोश्रीवरून शिवतीर्थ या ठिकाणी आपल्या ठाकरे बंधूची म्हणजेच राज ठाकरेची भेट घेण्यासाठी जाणार असल्याचं बोललं जात आहे. तशी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती देखील मिळते आहे. त्याच्यामुळे एकीकडे राज ठाकरेंनी जी भेट घेतली मातोश्रीची, त्या भेटीची परतफेड आता Uddhav Thackeray करू इच्छित आहेत अशीच एक चर्चा आहे. त्याच्यामुळे कुठल्या ना कुठल्या निमित्ताने शिवतीर्थवर जावं अशा पद्धतीची भावना आता उद्धव ठाकरेंच्या गोटात देखील आहे. त्याच्यामुळे Uddhav Thackeray हे गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिवतीर्थवर जातील, गणपती बाप्पाचं दर्शन घेतील आणि अर्थातच राज ठाकरेंच्या कुटुंबाची, राज ठाकरेंची भेट देखील घेतील. त्याच्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या या एकीकरणाचा सोहळा आपल्याला शिवतीर्थ या निवासस्थानी बघायला मिळू शकतो. यापूर्वी सुद्धा ज्या राजकीय चर्चा झाल्या ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातल्या, तेव्हा राज ठाकरेंच्या गोटातून, राज ठाकरेंच्या नेत्यांकडून अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली होती की जसे इतर नेते नेहमी शिवतीर्थावर चहा पिण्यासाठी येतात तशा पद्धतीने यावं उद्धव ठाकरेंच्या गटातल्या कोणी किंवा स्वतः उद्धव ठाकरेंनी.
हम्म
त्याच्यामुळे आता गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी म्हणून आता Uddhav Thackeray हे मातोश्री या निवासस्थानाहून शिवतीर्थ या निवासस्थानी जातील. जसा एक मोठा इव्हेंट आपण बघितलेला होता, कारण Raj Thackeray अनेक वर्षांनी मातोश्रीवर गेलेले होते, त्याच पद्धतीने आता Uddhav Thackeray सुद्धा अनेक वर्षांनी शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन आपल्या बंधूंची भेट घेतील.
होय, अगदी. जरी यामागे कुठलंही राजकारण नाही असं जरी त्यांच्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांची भूमिका असली तरी देखील भेटीगाठी वाढत असल्यामुळे अर्थातच ही राजकीय जवळीकता सुद्धा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये वेगळं काही राजकीय समीकरण येऊ घातलेलं दिसतंय आणि ते आणखी टप्प्यात आलेलं आहे असंही म्हणायला मनश्री हरकत नाही.
नक्कीच, एकीकडे एकीकरणाच्या चर्चा तर जोर धरता आहेत, कुठले ना कुठले संकेत हे सातत्याने दोन्ही ठाकरे बंधूंकडनं देत दिले जात आहेत. आतापर्यंत असं म्हटलं जात होतं अंतर्गत वर्तुळामध्ये की राज ठाकरेंकडून जो हात उद्धव ठाकरेंनी पुढे केलेला आहे टाळीसाठी, त्यावर फारशी टाळी दिली जात नाहीये किंवा राज ठाकरेंचा पवित्रा हा सावध पवित्रा आहे. मात्र राज ठाकरेंनी आपला पवित्रा सुद्धा दाखवून दिला मातोश्रीवरच्या अचानक भेटीनंतर, कारण वाढदिवसाच्या दिवशी उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर जाऊन भेटणं ही खूप मोठी गोष्ट होती राज ठाकरेंसाठी आणि ती त्यांनी करून दाखवली.
खरंय,
आणि अनेक वर्षांनी खरं तर ते मातोश्रीवर गेले, त्याच्यामुळे Raj Thackeray मातोश्रीवर येणं हीच एक खूप मोठी राजकीय घडामोड होती, राजकीय त्यांचं पाऊल होतं. आणि त्यानंतर आता त्या भेटीची परतफेड कुठेतरी Uddhav Thackeray हे गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिवतीर्थवर येऊन करतील, कारण हे दोन्ही ठाकरे बंधू एकमेकांच्या घरी अनेक वर्षांनी जात आहेत, अनेक वर्षांनी पोहोचलेत.
अगदी
Raj Thackeray तर मातोश्रीवरती वेगवेगळ्या निमित्तांनी काही वर्षांपूर्वी गेलेले होते, मात्र अगदी धावती त्यांची भेट होती.
होय,
मात्र आता पुन्हा एकदा जर Uddhav Thackeray हे राज ठाकरेंची भेट घेणार असतील शिवतीर्थ या निवासस्थानी, तर पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकीकरणाच्या या चर्चांना जोर मिळतो आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल.
खरंय. अनेक वर्षानंतर या भेटी होतात, त्यामुळे या भेटींमध्ये एकदा सहजता आली की राजकीय जे गणित आहे ते सुद्धा तितकंच पक्कं होईल असं म्हणायला हरकत नाही. मनश्री, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या.
Zee चोवीस तास.